छोटा मोठा पत्रकार असेल, ग्रामीणचा पत्रकार असेल, दैनिकचा असेल, यूट्यूबचा असेल, त्याच्या संदर्भात पत्रकारांची खूप नाराजगी होती भाऊ गेल्या वर्षी. हो. तुम्हाला कुठल्या जाहिरातीला शुक्रचार्याने सांगितलं की पत्रकारांना वंचित ठेवा, ते काही मला माहिती नाही. पण यावेळेस असं व्हायला नको एवढीच आपल्याला विनंती आहे माझी की तुम्ही कुठल्याच पत्रकाराचा विषय काय राहतो भाऊ, जाहिराती माध्यमातून 10 ते 15% किंवा 20% ते बी दिवसाच्या कमी दिवसाच्या कालावधीच्या आत एवढाच विषय राहतो भाऊ. पण तसं न करता आपण जर सगळ्या पत्रकारांना सोबत घेतलं तर निश्चितच आपला जो गेल्या 25 वर्षाचा विजय झालेला आहे तो यावेळेस होणार नाही. आणि आजही तुम्ही 2 नंबरचे आमदार आहात तालुक्यासाठी, पाचोरा भडगाव तालुक्यासाठी. हा विषय आहे भाऊ. फक्त तेवढा विषय पत्रकाराचा विषय काय राहतो, इलेक्शन म्हणजे काय, दोन पैसे पत्रकारांना मिळतात, फक्त तेवढा विषय आपण मार्गी लावू विनंती भाऊ आपल्याला आमच्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून. कुठल्या पत्रकार संघाचं नाव घेत नाही, फक्त सर्व पत्रकारांच्या वतीने बोलतोय मी. योगेश सर, बरोबर आहे?